हा, रोज नवीन पेन घ्या, पेन्सिल घ्या, दप्तर घ्या आणि तू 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 काय करणार?
अहो अहो क- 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 का मारताय तुम्ही निधीशला? काय केलं त्याने?
काय केलंय म्हणजे काहीच केलं नाही मॅडम. आणि मॅडम, मला स्पष्टच तुम्हाला सांगावं लागेल की आम्ही तुमचा क्लास सोडतोय.
मला नीट सांगाल का तुम्ही काय झालंय?
अहो, मी बाप म्हणून अपार कष्ट करून याची फी भरतो, हा याला क्लासला पाठवतो. माझी एवढीच अपेक्षा आहे की यांनी नंबर काढावा, पण नाही ना जमत आहे त्याला. मग काय उपयोग आहे क्लास लावून?
हे पहा मिस्टर सुदामे, नंबर म्हणजे काही सर्वस्व नसतं हं?
मॅडम, हे बोलण्यासाठी ठीक आहे. ह्याचा मित्र सिद्धू याच क्लासला येतो, त्यांनी काढला ना नंबर. त्याचे वडील आनंदात मला सांगत होते आमच्या मुलांनी नंबर काढला म्हणून. वडील म्हणून माझी अपेक्षा नसेल माझ्या मुलाकडून?
हे पहा, प्रत्येक मूल आणि प्रत्येक पालक हे वेगवेगळं असतं आणि अ, महत्वाचं म्हणजे मागच्या वर्षी त्याने पहिल्या पाच मध्ये नंबर काढलेला आहे.
अहो मॅडम, पहिले पाच नंबर वगैरे या फार मिडिओकर अपेक्षा झाल्या. माझ्या बाप म्हणून फार वेगळ्या अपेक्षा आहेत, वेगळ्या नंबराच्या अपेक्षा आहेत माझ्या मुलाकडून.
अहो, कुठला नंबर अपेक्षित आहे तुम्हाला?
तुमचा फोन नंबर.